ओम नमः शिवाय. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला महादेवाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला. पडते मी पाया देवा, पडते मी पाया देवा सोमवार दिवसाला. वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, पडते मी पाया देवा, पडते मी पाया देवा सोमवार दिवसाला. तुझ्या दर्शनाची देवा आवड मला फार, तुझ्या दर्शनाची देवा आवड मला फार. तुझ्या मंदिरात मी गुंफिते हार, तुझ्या मंदिरात मी गुंफिते हार. सहाय्य हो तू माझ्या या लाचारीला. पडते मी पाया देवा, पडते मी पाया देवा सोमवार दिवसाला. वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, पडते मी पाया देवा, पडते मी पाया देवा सोमवार दिवसाला. वनवन फिरत होती तुझ्या बेलासाठी, वनवन फिरत होती तुझ्या बेलासाठी. एकटीच गिरजामाता होती त्या वनासी, एकटीच गिरजामाता होती त्या वनासी. बेल वाहिले तुझ्या मी चरणाला, बेल वाहिले तुझ्या मी चरणाला. पडते मी पाया देवा, पडते मी पाया देवा सोमवार दिवसाला. वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला. पडते मी पाया देवा, पडते मी पाया देवा सोमवार दिवसाला. माझे सुख देव दुःख देवा सांगू मी कुणाला, माझे सुख दुःख देवा सांगू मी कुणाला. कैलासीच्या राजा तू सहाय्य कर मला, कैलासीच्या राजा तू सहाय्य कर मला. फुल वाहिले तुझ्या मी चरणाला, फुल वाहिले तुझ्या मी चरणाला. पडते मी पाया देवा, पडते मी पाया देवा सोमवार दिवसाला. वेडी झाली शंकरा मी तुझ्या दर्शनाला, पडते मी पाया देवा, पडते मी पाया देवा सोमवार दिवसाला.